कल्याण बोंगोली शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत मान्य पोलीस आयुक्त खाणे सह यांच्या आदेशांमुळे आपण बांगल्याची अभितीच्या बांगले स्थानिक त्या हाती मिळाला आहे त्याविषयी आली मोहीम सुरू आहे काल दिवसभरामध्ये एकूण आपण सहा बांगले स्थानकांच्या कुटुंब दाखल करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये मात्र पोलीस पोलीस स्टेशनला एक एका विरोधात खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि इतर जिल्ह्याच्या हातीमध्ये तीन बांगले होते एकूणातला सहा मागाचे नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्याविरुद्ध संबंधित पोलिटेशन आपण गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीस कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीशेचाळीस चे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर ठिकाणी सदर वीस हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि कल्याण मुली या परिमंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात आहात आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये दाखल केलेला आहे आणि ही जी कारवाई आहे जी मध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही घेतली नाही त्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जर आमचे टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहेत त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल तर इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते, ते, ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मुली या मंडळींमध्ये सुरू राहणार आहे धन्यवाद